हा, ताजदीन शेख वस्ताद यांचा सत्कार संपन्न झालेला आहे हुम्मे साहेब यांच्यातर्फे. आता पाहुण्यांना बसून कुस्तीला प्रारंभ करा. शरण शरण हनुमंता, तुम आलो रामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा, मज धावाव्या तू सुभटा. शूर आणि वीरा स्वामी काजी तू सागर, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमरा. एकदा बजरंग बलीचा जयघोष होऊ द्या. बोल बजरंग बली की एवढा मोठा जनसमुदाय, एवढा छोटा आवाज.
जय.
बोल बजरंग बली की बोल बजरंग बली की बजरंग बलीच्या जयघोषानं रावणाच्या डोक्यावरला सोन्याचा मुकुट खाली पडला होता.
जय. जय.
आपल्या बजरंग बलीच्या जयघोषानं पूर्ण मालेगाव दुमदुमला पाहिजे. बोल बजरंग बली की. आता बजरंग बली कोण म्हणणार नाही, पुढच्या जन्मात मुका होईल मुका. मोठ्यानं म्हणा सगळेजण, तोंड उघडा. देवाचं नाव घ्यायला मी पण नको, मी पण ज्याचे पक्व फळा पळे गळले रे, जीवन त्याला कळले रे. देवाचं नाव घ्या मोठ्यानं. ताटणं माझ्या मड्याचं लक्षण आहे, नम्रता माणसाचं लक्षण आहे. बोल बजरंग बली की, भारत माता की, भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की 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 शबास आहे. धन्यवाद मंडळी. अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. कुठं गट नाही, तट नाही, भेद नाही, पंथ नाही, जात नाही, मांडीला मांडी लावून बसले, कुस्तीमय झाले. जसं महाभारतामध्ये अर्जुनाला पक्षाचा डोळा दिसत होता, तसं इथं सज्जन प्रेक्षकांना फक्त समोर कुस्ती दिसते. कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता, बहीण भाऊ चुलता, कुस्ती माझी. कुस्तीला सर्वस्व अर्पण करणारे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. कुस्तीच खाणारे आणि कुस्तीच पिणारे मंडळी आहेत तिथं. कुस्तीसाठी झटणारे, कुस्तीसाठी झगडणारे पाहुणे देखील तसेच आहेत बेरगणे साहेब. पाहुणे सुद्धा तसेच आहेत. शबास, कब्जा दिलेला आहे. जरा टाळ्या होऊ दे की ह्याला विनयशीलता म्हणते, ह्याला नम्रता म्हणते. नम्रता आणि विनयशीलता हा पैलवानाचा खरा दागिना आहे. महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, बसा खाली. कुस्ती बघा. कब्जा घेतला एका वाघावरती आगेनं. सुनील शेवतकर म्हणतात त्याला, नमो नमो केसरीचा मानकरी आहे. अस्लम काजीचा पट्टा आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त गदा कुणाला? अस्लम काजीला, 51 गदा. कुस्ती सम्राट पदवी कुणाला? अस्लम काजीला. आतापर्यंत दोनच कुस्ती सम्राट आहेत. 1974 सालचे महाराष्ट्र केसरी युवराज पाटील कुस्ती सम्राट. टाळ्या होऊ द्या घेऊ. आणि 51 गदेचे मालक अस्लम काजी कुस्ती सम्राट. कुरडोला तालीम बांधली सुहास शहानं. सुहास शाह जैनाचा माणूस. तालमीचे वस्ताद कोण? अस्लम काजी मुस्लिम. तालमीला नाव काय दिलं हो? छत्रपती शिवराय कुस्ती संकुल कुर्डवाडी. हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाईचा नारा दिला कुर्डवाडीला आणि त्याचा पठ्ठा लढा लागलाय. सुनील शेवतकर म्हणतात त्याला. आणि समोर आहे लंबे रेस का घोडा, सिकंदर शेख म्हणतात त्याला. अनेक जण त्याचा लगाम पकडून वडायचा म्हणतात, पण लगामच सापडत नाही कोणाला. धरेल त्याला पाडा सुटलाय. त्याच्या ताकदीचा अंदाजच कोणाला येई नाही. आठवड्याला जोड वाढत चालले, आठवड्याला फरक पडत चाललाय. असा सिकंदर, जो जीता वही सिकंदर. जरा दोघांसाठी जोरात टाळ्या, हातात हात द्या. शाबास आहे. याला म्हणतात पैलवान, याला म्हणायची कुस्ती. खालीवाले सावध बसा, पलीकडे सावध बसा. 110 आणि 100, 210 किलो वजन अंगावर पडल्यानंतर रोड रोलर फिरल्यासारखं होईल. पाठीमागं सरकून बसा.
खरा पहिलवान त्याची आज शिकल.
गच्च भरलंय बरं का मैदान. मुंगी शिरायला जागा नाही. मुंगी जर आत आली तर चिरडून मरल पायाखाली, चेंगरून मरल मुंगी सुद्धा. असं गच्च गच्च मैदान भरलंय एवढ्याशा छोट्या गावामध्ये. गावं कशानं शोभून दिसतात हो? पाच पाच आणि 10-10 मजली इमारत आहेत, मग गावं शोभून दिसत नाहीत मिरगणे साहेब. गावं कशानं शोभून दिसतात? ज्या गावामध्ये तालीम आहे, ज्या गावामध्ये पैलवान आहे, ज्या गावामध्ये व्यायामशाळा आहे, ज्या गावामध्ये बॉडी बिल्डर आहेत, प्राध्यापक आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, प्रगतशील बागायतदार आहेत, ती गावं शोभून दिसतात.
आणि असे पैलवान ज्या गावामध्ये ती गावाचं शोभत दिसणारच आहे. मालेगाव छोटस गाव, पण गावात आल्यावर खरी ताकद कळते. भाऊसाहेब हुंबे सारखे, बाळा आप्पासारखे, या ठिकाणी आप्पासाहेब घोडके सारखे त्यांना मदत करणारे सर्व मान्यवर प्रशंसेस पात्र आहे. कुस्तीसाठी प्रयत्न करणारे, कुस्तीसाठी झटणारे,
हा या तुम्ही राहिला.
ज्याच्यापेक्षा कोणी धनाना, कोणी मनाना, कोणी कायाना, कोणी वाचना मदत करतात. एकूणमेकाच्या नजरा रोखलेल्या आहेत एकूणमेकावरती. पोलाद मनगट मनगटाला लागलेले आहेत, भिडलेले आहेत. मानवी वाघ आणि सिंहाची कुस्ती सुरू झालेली आहे. मर्दाला मर्दा भिडलेला आहे. दूर दूर से क्या देखता है, नजीक आके देख. बातें बनना छोड़ दे, एक बार पंजा तो लड़ा के देख, असा म्हणतोय सिकंदर. आणि शेवतकर म्हणतो, भले भले गेले गोते खात, असा शेवतकर म्हणा लागलाय. बघा, दोघांचे लढण्याचे आयट आणि ठप बघा. जरा थोडी किरकोळ चूक झाली तर दोघं एकमेकाच्या हातामध्ये हात देतात आणि सॉरी म्हणतात. याला म्हणायची कुस्ती, याला म्हणायचं प्रेम. शाबास.
मध्ये वा, मध्ये वा, पैलवान, मध्ये वा.
काय कुस्ती चालू आहे हो? 1,11,111, 1,11,111. होंबे साहेब, भाऊसाहेब होंबे यांच्यातर्फे कुस्ती आहे. पुढच्या वर्षी जाहीर केलंय 2,11,000. काल नावाची पकड आहे. हो हो. आणि पंचाच्या निर्णयानुसार संपलेल्या कुस्तीमध्ये.